हे जना पण कोण नाही आलं काय माहिती अजून. किती वेळा आता संध्याकाळचं कधी आवरायचं आल्यावर. आता आठ वाजून गेले, लवकर येतो म्हणे. त्याला तरी सांगितलं होतं आता दिवाळीचा सण आला म्हटलं पटापट आवरून घे. दुपारी लवकर गेला, मला दुसऱ्या घरी काम आहे म्हणे. कुठं गेला काय माहिती लाकडं फोडायला. आणि इथले सगळे काम अचूक आहे ना, एवढे करून घ्यायचे ना, दळण आणायचे अजून, अजून किराणा आणून द्यायचं आहे. मला म्हणे रात्री गर्दी नाही राहणार म्हणे, मी रात्री आणतो म्हणे. अजून पत्ता नाही त्याचा यायचा. फोन लावून पाहिला असता पण फोन घेऊन जाईल बा, ते फोनचा डिस्प्ले पडला होता ते टाकतो म्हणे. फोन आहे तिकडं, ज्याने आहे तिकडं, त्याचं कामावर लक्षच नाही त्याचं. त्याला ना आहे ना आता दिवाळी आली, त्याचा पगारच देत नाही लवकर, तेव्हा त्याला कळण मालकीन कशी राहते म्हणून. आता येऊ दे त्याला, चांगलं झापूनच घेते त्याला. ना कदरच नाही कामाची काही. त्याला माहिती ना इथं मालक घरी नाही, सगळं मायावर आहे, मलाच पाहावं लागत. आता मी दिवसभर त्याला किती मदत करते तरी. आज दिवाळीचे एक तर सगळे भांडे बिंडे काढले होते.
मालकीन बाई.
जने आला का?
हा, येऊ का?
हाय, काय रे एवढं वेळ?
एवढा वेळ?
मग
अहो काय ते मोटरनं किती परेशानी केली.
काय झालं? मळ्यात गेलता काय तू?
मग अरे बाबा बाबा, ते खाली मोटर चालूच होईना.
काय झालं मोटरीला? मग
मग काय केली चालू, ते राहेल पाणी भरलं आणि मग जमा करून आणली.
अरे बाबा दिवाळीचा ब्रेड आहे, रानातले कामच महत्वाचं नव्हते.
मग हे कशाला आणलं? आपल्याला घर धुवायचं नाही का?
अजून दळण नाही काहीच नाही. तुला म्हटलं होतं ना रात्री गिर- गर्दी नाही राहत.
त्यानंतर होईल, पण मग पहिले धुवून घेऊन आपण घर.
आता रात्री नाही नाही मी नाही धुणार, ते तूच करते.
मग मी आपण तुम्ही हातात धरलं तर मी करीन ना.
हा. म्हणजे
मी एकटा कसं काय?
आणि मी काय हातात धरायचं?
नळी.
तर येडा बेडा झाला काय तू?
अहो मी वर बरंच घेईन, फारच्या धुईन, तुम्ही फक्त असं मारा पाहिजे.
हा. नाही नाही तू ना अजून एखादी एक तर तुझी बायको आणि घरची पैसे देऊन टाकीन मी जास्त.
अहो मा हं. आता हे रात्री नाही यायची, झोपली ती आता.
उद्या दुपारी धु ना, दुपारी लाईट राहील ना.
अर्जंट नाही का?
आता काय एवढं अर्जंट नाही.
अहो दिवस जवळ आले आता.
आ दिवाळी आली जवळ,
मग अजून लय काम आहे आपल्याला.
पण अजून चार दोन दिवस थांब.
बापा लय दमलो ना.
काय झालं? दमलं?
हा मग.
अरे अजून माझे हातपाय दाबायचे.
आज नका, सुट्टी द्या ना मला आता लगेच.
का बरं? हा पाहिजे नाही आता तुम्हाला रोजची सवय लावून दिली, मला करमत का मग तसे हातपाय जर नाही दाबले मला झोपच नाही येत.
नाही पण मग एखाद्या वेळेस आता मी लय दमलो, मग कोण दाबी?
नाही. तू घरी जाय, तुझी बायको दाबून देईल, पण मा मालक नाही ना इथं.
आपण मग आजचे दिवस सुट्टी द्या ना लवकर.
नाही तू आता काल कसं तेल लावून चोळून दिलं होतं.
मी ना मी सकाळी येईन लवकर.
नाही नाही आज काय कर, अर्धा घंटा आहे ना मालिश करून दे, मग जाय घरी.
हं. नऊ वाजता येईन ना सकाळी मी.
सकाळी येत नाही तो, तुझी बायको तुला सोडित नाही परत.
सकाळी दाबून देईन ना.
नाही, सकाळी काय कामाचं, रात्री आराम करते ना मी.
अवघड झाला आता, लय दमलो.
नाही ना, अवघड नाही, तुझं रोजच काम झालं ना ते. पैसे वाढून देते का नाही मी तुला या कामाचे?
हा.
मग मग रात्रीच काम तू केलं तर तुला दिवसा मी खुश करायला पैसे द्यायला जाईल.
मग आता काय करत? दाबू का?
आता रोजच आपलं.
दाबू.
मग तेल लावून मस्त.
लाव लावून घेऊ का ते?
हा, दरवाजा लावून घे, कोणी येईल.
या, आता अवघडच आहे.
अरे रोजच काम आहे, तिथं काय सांगायचं तुला?
आपण एखाद्या वेळेस माणूस बोर होतो मालकीन बाई.
नाही, काय बोर नाही होत. तुझा हात लागला ना मला असं फ्रेश होतं.
हम्म. झोपा ना मग आता.
तुझा हातच लय भारी आहे.
बसलं बसलं दाबायचं काय?
अरे होईल ना, काय आलं एवढं काय
थांबा ना. द्या.
असं काय करायचं ना? अरे माझ्याकडं तर काय
दाबायचं म्हणणे तुम्ही.
अरे ते चालूच राहील थोडं हळूहळू दमा लागले काही काय
मग हा. मग जायचं ना, लय बोर झालो.
जायलाच.
घरी अजून जायचं, जेवण करायचं, घरी मी काय काम आहे नाही आहे.
इथं जेवतो का? लाडू करेल, लाडू खातो का?
नाही नाही.
मग
मग आता बायको घरी सोडून कसं काय खाऊ मी?
बायकोला पण घेऊन जाय ना दोन.
पोर आहे.
पोर आहे? किती पोर आहे?
हं, मग दोन.
दोन केवढे?
मग मग मोठा ती.
मग ते बी काम धंदे करत असतील ना?
नाही नाही, लहान आहे, एवढे नाही मोठा आहे.
अच्छा, म्हणजे शाळेत जाते.
हा.
हा, मग त्यांचा खर्च बायकोचा म्हणजे
मालक नाही दाबीत का तुमचे? हे तुम्ही मला दाबायला येतं.
मालक कुठं? मालक परदेशात राहतो.
आणि कधी यायचं ते आता?
मालक पैसेच पाठवतो फक्त.
येत नाही का? आणि मग आता हे हा.
नाही ना, म्हणून तर मला माणसं ठेवावं लागते काम. तुझ्यासारखं एवढं जवान कायसाठी पाहिलं तू दोन्ही काम करतो.
आणि मग असं चांगलं नाही हो, दुसरं काम केलं तर बाई असं जरा अवघड आहे.
अरे इथं कोण पाहतं, दार लावेल ना आता इथं आपण दोघंच आहे रात्री.
हं. हा का?
हा.
पण अशाने मग मन खालीवर होतं ना हो.
काय खालीवर होतं?
म्हणजे असं बाया माणसाला दाबायचं म्हणजे.
अरे खालीवर करायसाठीच ते सगळं करतो ना आपण.
नाही हो मालकीन बाई, असं काही म्हणतं का?
हा. अरे मी पैसे देणार आहे ना तुला.
नाही नाही नाही.
मग
मालकाला माहीत झालं कापून टाकीन ती.
मालकाला जेव्हा माहिती होईल तेव्हा ना, मी सांगणार नाही, तू सांगणार नाही.
आणि घरी माहीत झालं बाय मग.
तिला काय पैसे देऊन टाकायचे बायकोला, मग काम आहे म्हणा, मी काम
हा, ते म्हणा पैसे देऊन काय असं करतं काय?
मी काम करतो म्हणा, काम आहे मग असं सांगायचं.
मग तुम्ही दाबून घ्या आता आणि मला जायचं मग.
अरे एवढी काय गडबड कर, थांब, लागलं तर इथंच राह रातभर.
रातभर?
हं.
बाबा बाबा, मग तर कामच आहे मग.
कायच?
मग काय सांगू घरी मी?
सांगायचं रात्री पाणी भरलं म्हणा.
नाही हो, तुम्ही आज जरा काय झालं तुम्हाला, अलगच कार्यक्रम तुमचा.
हं? नाही नाही, मला ना म्हणजे आठ दिवसापासून मी असं विचार करते, आज बोलन मग बोलन, पण हिंमत केलीच आज.
ते बी नाही तर मालकच नाही, सहा महिने बसून नाही.
हम्म. मग तू समजून घेतो मला, तसं दुसरं नाही ना कोणी.
मग तुम्ही अशी माणसं काय लग्न केलं?
पहिले राहायचं ते, पण मग पैसा माझ्या आईवडिलांनी नुसता पैसाच पाहिला.
हम्म.
मग आता काय करायचं?
आता आहे ना तू, आता काय गरज आहे मला?
मी अहो मी गडी माणूस आहे.
गडीन काय माणूस काय, माणूस तर आहे ना.
आहे माणूस, पण मग मी गडी, तुम्ही मालकी.
आणि मग अरे काय ना, काही गडी नाही.
एक तर तुम्ही एवढे जवान, कोणाला जर माहीत झालं तर कसं व्हायचं आपलं?
मग तू नाही का जेवण? तू पण जेवण आहे ना.
मी आहे, तुम्ही मालकी मी गडी, कसं काय ताळमेळ जमायचं?
मग काहीच नाही होत. हे सगळं बाजूला ठेवून द्यायचं, फक्त एन्जॉय करायचं.
हं? नाही नाही, नका नका नका. तुम्ही ना दाबून हातपाय दाबून घ्या आणि झोपून राहा.
अरे असं काय करतो, थांब ना थोडा.
आपलं हं.
कुठं जायचंय का? गडबड आहे का?
गडबड नाही, मला घरी जायचं तर.
काय गडबड आहे? किती पैसे लागले?
ऐका ना, पैसे नाही लागत मला, माझ्या पगारात द्या फक्त तुम्ही.
हा मग पगार देणार आहे ना.
बोनस बोनस द्या मग.
बोनस? बोनस नाही लागत का?
हा लागत.
बोनस अलग, रात्रीचे अलग, दिवसाचे अलग, पगार अलग. किती पैसे मारल तू?
मग काय करू मी आता?
अरे पैसे आले तर बायकोला साडी घेशील, पोराला कपडे घेशील.
ते आहे पण मग बरं पगार द्या ना.
आता पगार देऊन बोनस देणार आहे मी, आणि रात्रीचे वेगळे देणार आहे आणखी.
रात्रीची ठीक
हा तू रात्री ओव्हर टाइम करतो ना माझ्याकडं.
हे किती द्या सर?
पाच हजार देईन ना वरचोर दिवाळीला.
पाच हजार.
हा अजून दिवाळी किती दिवस आहे?
मग काय करू मी आता? फक्त हातपाय दाबायचे का?
आता ना तुला माहिती ना मानावर काही कामाचं नाही.
हं.
हा मग जे एक बाई लागत ते सगळं करायचं.
हो पण लई बे वाटत हो.
काय अरे काय घाबरायचं? दरवाजा लावले इथं, काय कॅमेरा आहे का काय?
मला तो काम फुटलं.
काहीच नाही, माझ्याकडे पाहायचं होतं फक्त, मी तुझ्याकडे पाहिजे.
तुम्ही आज तृप्त होईल नाही ना?
तेच तर झालं ना, लग्न झाल्यापासून मानावर बाहेरच.
आज तृप्त आहे तुम्ही?
हा
ते लय बेकार व्हायचं अतृप्त मालकीन गाड्यासोबत कार्यक्रम.
काहीच होत नाही. मग काय गडी नाही करणार तर कोण करणार? मालकाची सावड नाही,
हं?
मालकाची कुठं सावड आहे?
पण माहीत नाही झालं पाहिजे तुम्ही परत काम करून घ्या असं आणि माहीत कर.
नाही नाही मी नाही सांगणार, तू पण सांगू नको. तेरी चूक मेरी चूक.
तुम्हाला तृप्त करू का मग?
हा चालेल.
फक्त रात्रभर, आजची रात्र, मग नाही.
हा रात्र. हा नाही मग नाही, आजची रात्रच मी पाच हजार रुपये द्यायला तयार आहे तुला.
तृप्त करायचे.
हा
चला हा.
हम्म? लिहिता का मागं?
काढू कपडे?
हा इथंच ना? काढ कपडे.
नाही मागं चालू भीती वाटत
अरे इथं कोणी येणार आहे आता?
नाही.
अंगावर घ्यायचं. इकडून टाकते मी.
पाय लई रिक्स आहे बरं का मालकीन बाई.
काहीच रिक्षा नाही आहे, मग पैसा आहे माझ्याजवळ, गवताने पैसा आहे. काय करणार मी एवढे पैसे?
आपण कोणा पाहिलं ना आपलं जर कळालं ना मालक आपल्याला दोघाला ठेवायचं.
अरे कोणीच पाहत नाही, मी आहे ना. हं?
ते म्हणून काय तूच राहिला होता काय तृप्त करायला मालकीन?
हा मग तू नको टेन्शन घेऊ, मी आहे. मी सांगून देईन मालकाला काय सांगायचं.
हा ना.
हा तू फक्त माझं काम कर, मी तो काम करेन. हं चालेल ना?
चल. हा.
मग किती पैसे लागले?
एकदम भारी.
हा.
तुम्हाला आज आहे ना खुशच करून टाकेल.
हं. हा, रात्रभर सकाळी लगेच पैसे घेऊन जाय.
हा, एकदम. झोपा झोपा.
अजून म्हणा पहिलं कोणी झाकून पाकून घ्यायचं.
म्हणजे
कसं वाटतं आता?
एकदम भारी.
है ना?
हम्म.
मला पण भारी वाटतं आता.
या ना मग.
हम्म.
या जवळ मालकीन बाई.
हम्म.
झाल्या खुश?
मग लय मजा येते.
आता जाऊ का मग?
हा.
जाऊ.
काऊन नाही रे, रात्रभर थांबायचं इथंच.
रात्रभर असं
हा, तुला सांगितलं ना, मग पाच हजार कशाचे?
आपण मग बायको जर पाहत आली मग काय व्हायचं?
काही नाही पाहणार बायको, मी आहे ना.
हम्म? सकाळ थांबायचं.
हा हा, बरं.
लय अवघड होईल बरं मालकीन बाई.
काही अवघड नाही.
हम्म?
लय भारी वाटतं असं.
हा ना.
हम्म.
या मग जाऊ.
हम्म.
हम्म.
आह, एकदम मस्त वाटतं ना.
आज जाऊ का? पाच वाजले ना.
हा, पाच वाजले?
पाच वाजले ना. मग.
अरे बापरे, परत जायचो आता.
हम्म?
जाय, मी झोपते परत.
मजा आली पण.
हा, पण सकाळी किती वाजता येशील?
आज येऊ का रात्री परत?
हा, ये ना.
हा,
रोजच आता काय.
किती दिवस चालत जाते?
आता तू काय जाणार आहे का मला सोडून पुढं?
नाही नाही, मी तर कामालाच आहे तुमच्याकडे. मला काय बाहेरचं काम काय आणि रात्रीचं काम काय?
मग कशाला ते? हा, पैसे तर घेणारच आहे ना, मग कशाला लोड घेतो?
हा, मला बी मजा येईल ना.
हा, चल ये मग रात्री तुझ्या टायमावर.
हा,
हा. हं.
जातो मी आता.
कामाचं काही टेन्शन नको घेऊ, मी आहे ना.
हा, मी येतो नऊ वाजता परत मग पाणी मारून घेऊ मग.
हा हा, चालेल.
बाहेर ठेवतो मी हा.
हा हा, बरं वाटलं, लयच भारी वाटलं बाई आज. सगळे मग एवढ्या दिवसाची म्हटलं बोलन बोलन त्याला, पण हिंमतच नव्हती होत. असं वाटलं एक का घर कामवाला आहे, गडी आहे, त्याला कसं काय आपण म्हणणार आहे मला अं, तृप्त कर म्हणून. पण जाऊ दे, हिंमत करावंच लागली, कारण नवरा बाहेर देशात राहतो, नुसताच पैसे पाठवतो. नुसत्या पैशाने काय होणार आहे? बायकोला प्रेम पण पाहिजे ना. जाऊ दे आता याला ना, याला पैसे देऊन काय ना माझं काम झालं, त्याचं पण काम होईल आणि माझं पण काम होईल. त्याला बायको आहे, पोरं आहे, त्याला पण पैशाची गरज आहे. काम बी चांगला करतो, माणूस पण इमानदार आहे. जर माझ्या नवरा आले तर सांगून देईन, तुम्ही फक्त कामच पाहता, माझी काही काळजी करू नका.